नेहमी तरुण आणि त्वचा टवटवीत दिसण्यासाठी तुम्ही हे नियम पाळा. एक, सकाळी उठल्यानंतर साध्या पाण्याने चेहरा स्वच्छ करा. चेहरा कधीही साबणाने धुवू नका किंवा फेसवॉशचा सुद्धा अतिवापर करू नका. कोरफडीचे गर अर्धा तास आधी लावून नंतर थंड पाण्याने चेहरा धुतला तरी पुरेसे आहे. दिवसभराचा मेकअप रात्री झोपताना स्वच्छ करा. मेकअप रोज रोज करणे टाळावे. आठवड्यातून दोनदा चेहऱ्याला वाफ घ्या. असे केल्याने त्वचेचे पोर्स ओपन होतात. त्वचेवर कधीही थेट लिंबाचा रस अजिबात लावू नका, त्वचेची जळजळ होते. त्यामध्ये मुलतानी माती किंवा चंदन पावडर मिक्स करू शकता. तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल, तूप असे घटक लावू नये, कारण यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊ शकतात. ग्लो स्किनसाठी पाणी पिणे हे खूप महत्त्वाचे आहे. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणे शरीरात जायला हवे. तेलकट त्वचा असेल तर पिंपल्स येण्याची शक्यता असते, म्हणून चेहरा वारंवार धुवावा. मध चेहऱ्याला ग्लोईंग बनवते. यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असल्यामुळे पिंपल्सची समस्या दूर होते. डागसुद्धा हलके होऊ लागतात.